आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत मानाच्या कसबा गणपती मंदिराच्या वतीनं रामलल्लाच्या मूर्तीची पालखी मिरवणूक काढण्यात आली.
श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंदिराच्या वतीनं श्रीरामाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक कसबा गणपती मंदिरापासून ते मल्लिकार्जुन मंदिर बाळीवेस, चाटी गल्ली, मंगळवार पेठ पोलीस चौकी, मधला मारुती, टिळक चौक ते कसबा गणपती या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, नागनाथ मेंगाणे, उत्सव अध्यक्ष शशिकांत बिराजदार, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, प्रकाश वाले, केदार मेंगाणे, चिदानंद मुस्तारे, बिपिन धुम्मा, योगीराज भोगडे, प्रशांत धुम्मा, सूरज गुंगे, गिरीराज भोगडे, सुनील मसरे, गिरीस्वामी, अजित जोडभावी, मल्लीनाथ दर्गो पाटील, सोमनाथ मेंगाणे, आप्पासाहेब केदार, नंदू दर्गो पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, प्रवीण वाले आदींची उपस्थिती होती. दरम्यान खुद्द आमदार विजयकुमार देशमुख यांनी रामलल्लांच्या पालखीचं सारथ्य केलं.
आजचा दिवस खरंच आनंदाचा दिवस आहे. प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येला परतले 14 वर्ष वनवासनं. तशी आज परिस्थिती आज देशभरात नाही तर आज जगभरात आहे. जगातल्या कानाकोपऱ्यातून आणि प्रत्येक देशातून रामांचं स्वागत होत आहे. राम लल्लाचं प्रतिष्ठापना पुन्हा एकदा आपल्या विराजमान आपल्या जन्मस्थळावर होणार असल्यामुळं आज आपल्या या सोलापूर शहरातूनही फार मोठ्या प्रमाणात 2 दिवसापासून उत्साहाचं एक वातावरण निर्माण झालं आहे. लोकांना झेंडे, भगवे टोपे हेही सुद्धा मिळायला तयार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात कमी पडले. आणि आज या कसबा गणपतीच्या सकाळीच पालखी मिरवणूक झालं. राम एक भक्तिमय वातावरण या शहरातून किंवा या जगातून निर्माण झालेलं आहे.